श्री गणेशाय नमः. अंगारिका संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्दशीचे वैशिष्ट्य म्हणजे ही संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली असून अतिशय शुभ मानला गेलेला अंगारक योग जुळून आलेला आहे. गणपतीची शाश्वत कृपा लाभण्यासाठी मोठ्या प्रमाणावर संकष्ट चतुर्दशीचे व्रत केले जाते. गणेश व्रतामध्ये संकष्ट चतुर्दशीचे व्रत सर्वोच्च आणि सर्वश्रेष्ठ मानले जाते. संकष्ट चतुर्थी हे व्रत कोणीही करू शकते. हे व्रत आचरल्यामुळे विघ्नहर्ता बाप्पा लवकर शुभफळ देतात अशी मान्यता आहे. संकष्ट चतुर्थी मंगळवारी आली की तिला अंगारकी म्हणायची प्रथा आहे. चतुर्थी तिथी मंगळवारी आली की तिला अंगारक योग आलेली चतुर्थी मानतात. श्रावण महिन्यातील संकष्ट चतुर्थीला अंगारक योग जुळून आलेला आहे. अंगारिकी संकष्ट चतुर्थी अतिशय महत्त्वाची मानली जाते. अंगारक म्हणजे मंगळ. या दिवशी येणारी अंगारकी संकष्टी चतुर्थी ही विशेष पुण्यप्रद मानली जाते. अंगारिकी चतुर्थीचे व्रत विधिवत केले तर वर्षभरातील सर्व चतुर्थी व्रत केल्याचे फळ मिळते. शिवाय मंगळ ग्रहाची आणि खुद्द गणरायाची आपल्यावर कृपादृष्टी होते अशी भाविकांची श्रद्धा आहे. बाप्पा मंगलमूर्ती आहे. अंगारिकीचा उपवास केल्यानंतर 12 संकष्ट्या केल्याचे पुण्य मिळते अशी काही भाविकांची समजूत आहे. तर अंगारक चतुर्थी ही 20 संकष्ट चतुर्थ्या केल्याचे पुण्य देते असेही काही जण मानतात. म्हणूनच या दिवशी उपवास करणाऱ्यांची संख्या प्रचंड असते. हजारो भाविक या दिवशी आवर्जून मंदिरात जाऊन गणरायाचे दर्शन घेतात. श्रावण अंगारिकी संकष्ट चतुर्थी मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 8:40 सुरू होत आहे आणि बुधवारी 13 ऑगस्ट 2025 सकाळी 6:36 समाप्त होत आहे. भारतीय पंचांगानुसार सूर्योदयाची तिथी मानण्याची प्राचीन परंपरा असली तरी संकष्ट चतुर्थीचे व्रत प्रदोषकाळी चंद्रोदय झाल्यावर केले जात असल्याने मंगळवारी 12 ऑगस्ट 2025 रोजी व्रताचरण करावे असे सांगितले जात आहे. अंगारिकी चतुर्थीचे व्रत केल्यास कोणतेही संकट येत नाही अथवा संकट आल्यावर त्याचे निवारण होते अशी मान्यता आहे. गणेशाने मंगळाला वर दिला आणि तुझ्या नावाची ही चतुर्थी लोकांचे कल्याण करणारी होईल असा वर दिला. तेव्हापासून अंगारकी चतुर्थी या दिवसाला विशेष महत्त्व प्राप्त झाले असे मानले जाते. संकष्ट चतुर्थीचे व्रत फार प्राचीन आहे. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेने पाळले जाते. त्यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्ट चतुर्थीचे व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केले जाते. मनोभावे हे व्रत केले असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा अनुभव आहे. अंगारिकी संकष्ट चतुर्थीची व्रतकथा.
अंगारिकी संकष्ट चतुर्थी हा योग वारंवार येत नाही. मंगळवारी संकष्टी चतुर्थी आली की अंगारक योग जुळून येतो. त्याबाबत मुद्गल पुराणात एक कथा सांगितली जाते. तसेच गणेश पुराणातही याबाबत संदर्भ आढळून येतात. असे सांगितले जाते, अंगारक म्हणजे मंगळ ग्रह, जो निखाऱ्यासारखा लाल भडक दिसतो. त्याने भारद्वाज ऋषीकडून गणेश मंत्र घेतला आणि गणरायाची उपासना केली. त्याच्या उपासनेवर प्रसन्न होऊन बाप्पाने त्याला आशीर्वाद दिला की माझ्या जन्माची तिथी चतुर्थी होती, म्हणून मंगळवारी येणारी कृष्ण पक्षातील चतुर्थी तुझ्या नावाने अर्थात अंगारकी चतुर्थी म्हणून ओळखली जाईल. अमंगळ समजल्या जाणाऱ्या मंगळ ग्रहाला ज्या वरद विनायकाने पावन केले त्या विनायकाने आपलाही उद्धार करावा या हेतूने अंगारकी चतुर्थीचे व्रत केले जाते. मंगळाची धास्ती न बाळगता आपलेही जीवन मंगलमय व्हावे अशी प्रार्थना या अंगारकी चतुर्थीच्या निमित्ताने करता येते. संकष्ट चतुर्थीला चंद्रोदय, चंद्रदर्शन महत्त्वाचे मानले गेले आहे. चंद्रदर्शन घेतल्याशिवाय उपवास सोडू नये असे म्हटले जाते. संकष्टीच्या दिवशी आपण बाप्पाला जास्वंदाचे फूल आणि दुर्वाची जुडी अवश्य अर्पण करावी. अनेकदा मनात असूनही अंगारकी संकष्टी चतुर्थीला गणपती पूजन करणे शक्य होत नाही. असे असले तरी गणरायाला एक दुर्वा अवश्य अर्पण करावी. मनोभावे गणपती बाप्पाचे स्मरण नामस्मरण करावे. असे केल्याने पूर्ण पूजेचे पुण्य प्राप्त होऊ शकते अशी मान्यता असल्याचेही सांगितले जाते. तसेच गणपती अथर्व शीर्षाचे पाठ असल्यास 21 वेळा आवर्तने करावी. आवर्तने करणे शक्य नसल्यास एकदा पठण करावे. गणपती अथर्वशीर्ष येत नसल्यास मनोभावे श्रवण करावे. अन्यथा ओम गं गणपते नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा असे सांगितले जाते. या दिवशी गणपती बाप्पाला आवडणारी लाल फुले आवर्जून अर्पण करावीत. यशप्राप्ती आणि प्रगतीसाठी गणपतीला 11 दुर्वांच्या 11 जुड्या अर्पण कराव्यात. 21 जुड्या अर्पण केल्या तर उत्तमच असेल. गणपती संकट नाशनम स्तोत्र म्हणावे. ओम गं गणपते नमः किंवा ओम सिद्धिविनायकाय नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. श्रावण हा महादेव शिवशंकराला समर्पित असल्याचे मानले जाते. श्रावणातील संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाची पूजा करण्याबरोबरच शिवपूजन आवर्जून करावे. याने शिवशंकर आणि गणपती बाप्पा दोघांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होऊ शकतात. राहू केतूसह अन्य काही ग्रहदोष असल्यास ओम दुर्मुखाय नमः या मंत्राचा 108 वेळा किंवा यथाशक्ती जप करावा. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पाला मोदकाचा नैवेद्य दाखवावा.
गणपती बाप्पाला मोदक खूप आवडतात. धार्मिक शास्त्रामध्ये मोदकाला ब्रह्माच्या बरोबरीचे म्हटले आहे. या दिवशी देशाच्या काही भागात बहुला चतुर्थी साजरी केली जाते. बहुला नामक गायीचे दूध श्रीकृष्ण लहानपणी ग्रहण करायचे. गोमातेसह या दिवशी बछड्याचेही पूजन करणे शुभ मानले गेले आहे. हे व्रत केल्याने मुलांचे कष्ट दूर होतात, दीर्घायुष्य प्राप्त होते अशी मान्यता आहे. त्याचप्रमाणे बहुला चतुर्थीला श्रीकृष्णाचे पूजनही केले जाते. या सर्व अद्भुत योगामुळे श्रावणातील संकष्ट चतुर्थीला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे असे सांगितले जाते.